नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. आज आपण भेट देणार आहोत नाशिकमधील एक सुंदर, शांत आणि निसर्गरम्य ठिकाणाला, ज्याचं नाव आहे ग्रेप्स एम्बेसी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथे जायचं कसं, तर नाशिक शहरातून ग्रेप्स एम्बेसीला जायचं असेल तर तुम्ही कार किंवा दुचाकीने सहज पोहोचू शकता. नाशिक रोडवरून गुगल मॅप्समध्ये Grapes Embassy Nashik असं सर्च करा आणि साधारण 20 ते 25 मिनिटात हे ठिकाण तुम्हाला सहज गाठता येईल. नाशिक म्हणजे द्राक्षाचं शहर आणि इथे आल्यानंतर ही ओळख का आहे हे लगेचच समजतं. हिरवळीने वेढलेली द्राक्षबाग, स्वच्छ आणि सुंदर परिसर आणि निसर्गाच्या सानिध्यात घालवलेला वेळ मनाला पूर्णपणे शांत करतो. आणि हो, इथे येऊन ग्रेप्स एम्बेसीची मिसळ चाखली नाही तर ही भेट अपूर्णच म्हणावी लागेल. खमंग तर्री, योग्य तिखटपणा आणि ताज्या फरसाणासोबतची मिसळ नाशिकची खरी चव दाखवते. निसर्गाच्या सानिध्यात बसून गरमागरम मिसळचा आस्वाद घेणं हा इथला एक हायलाइट आहे. इथे फिरताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, हे ठिकाण फक्त निसर्गप्रेमींसाठीच नाही तर कपलसाठीही एकदम परफेक्ट आहे. द्राक्ष बागांमध्ये हातात हात घालून फिरणारी जोडपी, शांत वातावरणात गप्पा मारत घालवलेला वेळ आणि निसर्गाच्या साक्षीने निर्माण होणाऱ्या आठवणी खरंच खास वाटतात. Grape Embassy फक्त एक ठिकाण नाही तर नाशिकच्या द्राक्ष संस्कृतीचा अनुभव आहे. इथे प्रत्येक कोपऱ्यात शांतता, निसर्ग आणि प्रेम तिन्ही एकत्र अनुभवायला मिळतात. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल, खाण्याचे शौकीन असाल किंवा तुमच्या खास व्यक्तीसोबत क्वालिटी टाइम घालवायचा असेल तर Grapes Embassy Nashik नक्कीच भेट देण्यासारखं ठिकाण आहे. तर मित्रांनो, हा होता आमचा प्रवास Grape Embassy नाशिकचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच ट्रॅव्हल ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासात.